म्हसवडच्या निवडणूक मैदानात मोठी घोषणा, गोरे यांचा पाठिंबा बनला चर्चेचा विषय. म्हसवड नगरपरिषद निवडणुकीत एक महत्त्वाची राजकीय घडामोड. माणखटाव तालुक्यात किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे माननीय शेखरभाऊ गोरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. शेखर_गोरे यांच्या या निर्णयाची घोषणा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष बैठकीत करण्यात आली. बैठकीत सर्व कार्यकर्त्यांनीही एकमुखी पाठिंबा देत भाजप उमेदवारांच्या विजयासाठी पूर्ण ताकदीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. शेखर_गोरे यांच्या या भूमिकेमुळे तालुक्यातील राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. शेखर_गोरे यांच्या प्रभावामुळे म्हसवड शहरातील अनेक प्रभागांमध्ये निवडणुकीचे समीकरण बदलण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. निवडणुकीला काहीच दिवस बाकी असताना हा जाहीर पाठिंबा म्हसवडच्या राजकारणातील निर्णायक क्षण मानला जात आहे. आता मतदारांची भूमिका काय असेल आणि या पाठिंब्याचा कोणाला किती फायदा होईल, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
ह्याच शेखर गोरेने, शेखर गोरेचे कार्यकर्ते आणि शेखर_गोरे दोन हजार एकोणीस ला रणजितदादाच्या बरोबर गेले, त्यांना पण गुलाल मिळाला. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस ला धैर्यशील मोहिते पाटलाबरोबर आम्ही सगळे गेलो, त्यांना पण गुलाल मिळाला. दोन हजार चोवीस ला विधानसभेला जयाभाऊच्या बरोबर गेलो, त्यांना पण गुलाल मिळाला. ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी शेखर_गोरे शेखर गोरेचे कार्यकर्ते जातात त्या ठिकाणी गुलाल हा निश्चित असतो, लक्षात ठेवा. आता राहिला विषय कोणाला पाठिंबा द्यायचा. हे बोलवा रे त्यांना, बोला, हे रस्ता दे त्यांना.
त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. उपस्थित राहत आहेत माननीय शेखर भाऊजी गोरे यांच्या विचाराचा झंझावात वादळ निर्माण करून ही सर्व प्रमुख मंडळी आज आपल्या आदरणीय शेखर भाऊजी गोरे यांचा ज्यांना जाहीर पाठिंबा असणार आहे अशी सर्व राजकारणातली धुरंधर मंडळी उपस्थित राहत आहेत. या सर्वांचं एकदा हात वरती जोरदार टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. माननीय शेखरभाऊ गोरे यांचा, माननीय शेखरभाऊजी गोरे यांचा, शेखर भाऊ.
उभं तर राहा, पुढच्या का मोकळा सगळे. हे उमेदवार फक्त या पुढे. भाजपच्या कमळ चिन्हावर उभ्या असलेल्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ पूजाताई सचिन विरकर व दहा प्रभागातील वीस उमेदवार यांना पाठिंबा द्यायचा का? पाठिंबा द्यायचा असेल तर हात वर करून सांगा, हात वर करून सांगा.
नुसता हात वर नाही तर प्रत्येकाने मोबाईल बाहेर काढा आणि आपले टॉर्च चालू करा. भाऊंच्या विनंतीला सगळ्यांनी मान द्या. सर्वांनी टॉर्च बाहेर काढा. सर्वांना विनंती आहे, टॉर्च बाहेर काढा. सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, तो बाहेर काढा आणि हात वर, ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी हात वरती करा.
निवडून आणायचं ना? जोरात सांगा, जोरात सांगा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.